मंडळी, P C O S म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हरी सिंड्रोम असलेल्या महिलांनी योग्य आहार घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. योग्य आहारामुळे हार्मोनल संतुलन सुधारता येते, वजन नियंत्रणात ठेवता येतं आणि P C O S ची लक्षणं कमी करता येतात. P C O S असलेल्या महिलांनी कोणते पदार्थ खावे, कोणते पदार्थ खाऊ नये हे जाणून घ्यायचं असेल तर आपला आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर P C O S मध्ये नेमकं आपण काय खायला हवं? नंबर एक, लो ग्लायसेमिक पदार्थ. संथ पद्धतीनं साखरमुक्त करणारे पदार्थ निवडा. होल ग्रेन्स ज्यात किनोवा, ओट्स, ब्राऊन राईस, कमी स्टार्चयुक्त भाज्या, ब्रोकली, पालक, कडधान्य जसे की मसूर, हरभरा. यानंतर नंबर दोन, उच्च प्रथिनयुक्त पदार्थ ज्यात चिकन, मच्छी, अंडी, टोफू, दही, पनीर याचा समावेश होतो. यानंतर स्निग्ध पदार्थ ज्यामध्ये आरोग्यदायी फॅट्स असतात, ज्यात अवाकोडो, ऑलिव्ह तुम्ही यूज करू शकता. तेल, सुकामेवा, बिया, माशांचे तेलयुक्त प्रकार हे देखील तुम्ही वापरू शकता. नंबर चार, फायबरयुक्त पदार्थ. भाज्या ज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या, फळं, सफरचंद, नासपती, चिया बीड्स किंवा जवस हे पदार्थ तुम्ही खाऊ शकता. दाह कमी करणारे पदार्थ ज्यामध्ये बेरीज, ब्लूबेरी, स्ट्रॉबेरी, मसाले म्हणाल तर हळद, दालचिनी, हिरव्या पालेभाज्या, केळं आणि इतरही फळं तुम्ही घेऊ शकता. पुरेसं पाणी प्या, ज्यामध्ये ग्रीन टी आणि हर्बल टीचा तुम्ही समावेश करा, ज्यानं पचन सुधारू शकतं. नंबर सात, प्रक्रियायुक्त पदार्थ टाळा, ज्यामध्ये साखर, मैदा आणि सफेद पदार्थ टाळायचे आहेत. नंबर आठ, संतुलित आहार घ्या. प्रत्येक जेवणात प्रथिने, स्निग्ध पदार्थ आणि फायबर असावे, जेणेकरून रक्तातील साखरेचं प्रमाण नियंत्रित राहतं आणि भूक कमी होते. नंबर नऊ, सेंद्रिय आणि हेल्दी फॅट्स, ज्यात बदाम, अक्रोड, flaxseed seeds, chia seeds, olive oil, नारळ तेल आणि ॲव्होकॅडोचा तुम्ही समावेश करू शकता. P C O S मध्ये नेमकं काय खायचं नाही तर साखर, गोड पदार्थ ज्यात मिठाई, सॉफ्ट ड्रिंक्स, पॅक केलेले रस, त्याचबरोबर जास्त कार्बोहायड्रेट्स असलेले पदार्थ, पांढरा भात किंवा मैदा, processed food, junk food, burger, pizza, biscuit, dairy पदार्थ म्हणाल तर जास्त दुधाचे पदार्थ तुम्हाला टाळायचे आहेत. याशिवाय नियमित व्यायाम करा, भरपूर पाणी प्या, पुरेशी झोप घ्या आणि तणाव कमी करा. तुम्ही मेडिटेशन करू शकता. योग्य आहार आणि जीवनशैलीमध्ये सुधारणा केल्याने P C O S हा चांगल्या प्रकारे नियंत्रणात ठेवू शकतो. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका.